तीन वर्षापासून फ्लॅटची नोंद होत नव्हती. ते म्हणे शासनाकडनं फ्लॅटच्या नोंदी बंद आहे. त्याच्यानंतर मला दलालामार्फत निरोप आला, तर दहा हजार रुपये दिल्यास फ्लॅटची नोंद तुमच्या नावाची केली जाईल. आज तीन वर्षापर्यंत मी काय पैसे दिले नाही त्यांना. तीन वर्षापर्यंत माझ्या फ्लॅटची नोंद झाली नाही. आज जनता दरबार असल्यामुळे मी आमदार आशुतोष काळे यांच्या आव्हानाला साथ देऊन इथं आलो. आमदार साहेबाला सांगितलं तर ते म्हटले की तुमचं काम फ्लॅटला लावून देऊ असं म्हटले मला.
तलाठींनी सांगितलं का तुम्हाला? तहसीलदारांना बोलले काय?
तहसीलदाराला बोललो मी, त्याला तहसीलदारांनी सांगितलं सर्कल साहेबांना तर यांचं काम उद्या करून द्या म्हणून, नोंदी करून द्या. इतर हक्कात नोंद होते तर इतर हक्कातच नोंद पाहिजे आपल्याला. आपल्याला काही कर्ज वगैरे काढायचं नाही का काही नाही, पण आपण फ्लॅट खरेदी केला तर आपल्या नावावर नाही झालं तर काय उपयोगाचं? मग तीन वर्ष झाले
पैशामुळे अडलेला होता, पैशामुळे अडलेला.
हा पैशामुळे फ्लॅटला नोंद नाही झाली माझी, पैसे न दिल्यामुळे.
जनता दरबारचा फायदा झाला का?
जनता दरबारचा त्याच्यामुळे माझा फायदा झाला. आशुतोष दादाच्या जनता दरबारमुळे साहेबांनी कबूल केलंय तर नाव लावून देतो उद्या तुमच्या याला.
आमदार साहेबांनी पहिल्या रिंगमध्ये फोन उचलला, पण कोपरगाव नगरपालिका मुख्य अधिकारी साहेब ते पंधरा दिवसापासून मला भेटत नाहीये. विषय खूप महत्वाचा आहे. सदैव मीटिंग मध्ये राहतात, बाहेर गावी राहतात, तीर्थस्थळी राहतात, त्यांचं वेगळं आहे. त्यांना मला तीन विषय विचारायचे.
तर कठोर कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी मी सरकारकडे त्या ठिकाणी मागणी करणार आहे. गरज पडली मी जरी महायुतीचा एक सदस्य जरी असलो, गरज पडली तर आंदोलनही करायला त्या ठिकाणी तयार असेल. त्याच्यामुळे कुठेही आपण समजू नये का आम्ही आपल्या चुकीच्या कामावर पांघरून घालण्याचं काम करू. तिथे आम्हाला चूक दिसेल तिथे मी असेल, आमचे पदाधिकारी असतील, आमचे कोणी प्रतिनिधी असतील, तो पत्रकार असतील, तिथे आपल्याला त्या ठिकाणी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढी आपण त्या ठिकाणी मला जर चुकीचं कुठलंही काम जाणवत असेल, डायरेक्ट काम बंद पडा, त्याच्यात काही चुकीचं नाही. शेवटी वारंवार पैसे एकाच कामाला येत नसतात. जे जे काही काम होणार आहे ते व्यवस्थित झालंच पाहिजे, ही माझी भूमिका आहे. त्याच्यामुळे.
कोपरगाव मतदारसंघातील नागरिकांच्या विविध समस्या सोडविण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी निवडून आल्यानंतर दुसऱ्या टर्ममध्ये आपला पहिला जनता दरबार प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी व मतदारसंघातील नागरिकांसमवेत मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तहसील कार्यालयात घेतलाय. हा पहिलाच जनता दरबार मोठा गाजला असून शहरासह तालुक्यातील नागरिकांनी विविध समस्यांचा पाढा आमदार आशुतोष काळे व विविध प्रशासन अधिकारी, कर्मचारी यांच्यासमोर मांडत प्रचंड रोष व्यक्त केलाय. यावेळी नागरिकांनी तहसील कार्यालयाचं सभागृह हाऊसफुल झाल्याचं चित्र पाहावयास मिळाले. विविध विभागाच्या समस्या सांगण्यासाठी नागरिकांची अक्षरशः झुंबड उडाल्याचं चित्र यावेळी पाहावयास मिळाले.
या जनता दरबारात आमदार आशुतोष काळे यांनी समस्या घेऊन आलेल्या प्रत्येक नागरिकांच्या समस्या समजावून घेत संबंधित अधिकाऱ्याला समक्ष समारोप समोरासमोर उभं करून नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला. जनता दरबारात मोठ्या प्रमाणात नागरिक आपल्या समस्या घेऊन आले होते. आमदार आशुतोष काळे यांच्याकडून समस्या मार्गी लागतील अशा आशा अशा अपेक्षा घेऊन आलेल्या बऱ्याच नागरिकांच्या समस्या या जनता दरबारातून मार्गी लागल्यामुळे नागरिकांच्या देखील चेहऱ्यावर काही प्रमाणात समाधान दिसून येत होते. या जनता दरबारात तहसीलदार महेश सावंत, गटविकास अधिकारी संदीप दळवी, मुख्याधिकारी सुहास जगताप, वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता अजय धांडे, उपकार्यकारी अभियंता डी डी पाटील, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे विनोद मेने, कोपरगाव ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी, कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आदींसह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
तुमचं नाव काय, काय समस्या घेऊन आले तिथं?
माझं नाव श्रीकांत मोहनलाल राठी.
काय समस्या आहे?
माझ्या या फ्लॅटची नोंद दोन हजार बावीस पासून दोन हजार चौदा तीन दोन हजार बावीस ला फ्लॅट खरेदी केला. सात चार बावीस तेवीस ला तिला अर्ज दिला मी. तीन वर्षापासून फ्लॅटची नोंद होत नव्हती. ते म्हणे शासनाकडनं फ्लॅटच्या नोंदी बंद आहे. त्याच्यानंतर मला दलालामार्फत निरोप आला, तर दहा हजार रुपये दिल्यास फ्लॅटची नोंद तुमच्या नावाची केली जाईल. आज तीन वर्षापर्यंत मी काय पैसे दिले नाही त्यांना. तीन वर्षापर्यंत माझ्या फ्लॅटची नोंद झाली नाही. आज जनता दरबार असल्यामुळे मी आमदार आशुतोष काळे यांच्या आव्हानाला साथ देऊन इथं आलो. आमदार साहेबाला सांगितलं तर ते म्हटले की तुमचं काम फ्लॅटला लावून देऊ असं म्हटले मला.
तलाठींनी सांगितलं का तिथे? तहसीलदारांना बोलले काय?
तहसीलदाराला बोललो मी, त्याला तहसीलदारांनी सांगितलं सर्कल साहेबांना तर यांचं काम उद्या करून द्या म्हणून, नोंदी करून द्या. इतर हक्कात नोंद होती तर इतर हक्कातच नोंद पाहिजे आपल्याला. आपल्याला काही कर्ज वगैरे काढायचं नाही का काही नाही, पण आपण फ्लॅट खरेदी केला तर आपल्या नावावर नाही झालं तर काय उपयोगाचं? मग तीन वर्ष झाले
पैशामुळे अडलेला होता, पैशामुळे अडलेला.
हा पैशामुळे फ्लॅटला नोंद नाही झाली माझी, पैसे न दिल्यामुळे.
जनता दरबारचा फायदा झाला का?
जनता दरबारचा त्याच्यामुळे मला फायदा झाला. आशुतोष दादाच्या जनता दरबारमुळे साहेबांनी कबूल केलंय तर नाव लावून देतो उद्या तुमच्या याला.
संतुताबाई थोरात जवळके,
काय प्रश्न होता तुमचा?
राहणार कोपरगाव तालुका, आपला जिल्हा नगर.
अहिल्यानगर.
हा?
हा, काय प्रश्न आहे तुमचा?
प्रश्न रस्त्याबाब रस्त्याबद्दल रस्त्याबद्दल आहे.
कसल्या शेतीचा काय?
शेतीचा जा जाण्या येण्याचा रस्ता.
हा.
पहिला बाप सर्वे नंबरचा बांध येतो, तो सर्वे नंबरचा बांध आहे. सर्वे नंबरच्या बांधाने आता सध्या विरुद्ध माणसाने तो रस्ता बंद केला. जे पुढं होते त्यांनी तो रस्ता बंद केला. आता आम्ही पिक सहा महिन्यापासून.
कधीपासून बंद आहे? बर. अं, या या संदर्भात तुम्ही प्रशासनाला कधी काही सूचना केल्या?
अहो तारखा चालू आहे, वरचा तारखा चालू आहे याला.
कोर्टात आहे.
हा हा तहसीलदार अजिबात पाहायला सुद्धा येत नाही. अलग लक्षात आता रस्ता इथून माग आम्ही घर घरदार बांधलेले काय
आज तुम्ही नाही काय जनता दरबार आला, तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे?
हा?
आज दरबारात काय सांगितलं तुम्हाला? जनता दरबारात काय सांगितलं?
फक्त तहसीलदारनी सांगितलं बघ मी फेरफटका मारतो भाऊ म्हणे काय, पण कधी बापनाची विचारपूस करून फटकट मारणार नाही असं आहे.
ती आम्ही तुम्हाला कळवतोय, त्याच्यात कोण कोण समाविष्ट आहे, तुम्ही पंचनामा करून त्याच्यावर ऍक्शन घ्यायलाच पाहिजे होती ना.
ते तलाठी कोण आहे समोर या.
हा,
कोण तलाठी?
जेवर पाठवत्या सज्जाचे तलाठी
कोण तलाठी?
आमचं आमच्या सारख्याचे जर ब्लॅकलिस्टला फोन टाकत असेल तर सर्वसामान्यांचं काय?
मागील पाच वर्षामध्ये पूर्ण कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये जे धुळगाव म्हणून जे प्रसिद्ध होतं असं आपलं कोपरगाव हे आपण धूळमुक्त केलं आणि ते करून देखील या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये प्रशासनाच्या नाकावर टिचून कोपरगाव शहरात भर दिवसा अवैध वाळूचे डंपर या ठिकाणी शहरामध्ये फिरत आहेत. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरामध्ये जे विस्थापित टपरीधारक होते किंवा आपण या अगोदर अतिक्रमण काढलेलं होतं, मागील चार वर्षापूर्वी आपण पोलीस प्रशासनाच्या मदतीनं त्या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये जे अतिक्रमण झालेलं होतं शहराच्या मध्यस्थी असलेल्या ठिकाणी ते सर्व अतिक्रमण पुन्हा प-, प-, कुणाच्या तरी आशीर्वादानं त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी बसले गेलेलं आहे आणि याला कुठल्या तरी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं त्यांना पाठबळ आहे, कारण ते नगरपालिकेचे अधिकारी रोज जर त्या रस्त्याने येतात, त्या रस्त्याने जातात, तर त्या अधिकाऱ्यांना ते अतिक्रमण दिसत नाही का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, नगरपालिकेत गेल्यानंतर कुठलाही अधिकारी संबंधित विभागाचा अधिकारी त्यांच्या चेअरवर उपलब्ध नसतो. यांचा वर्किंग टाइम असतो दहा ते पाच, ठीक आहे, एक वाजता किंवा दोन वाजता लंच टाइम झाला असेल, अन्यथा सकाळी दहा वाजेपर्यंत जरी तुम्ही सकाळी अचानकपणे सरप्राईज व्हिजिट मारली तर तुम्हाला अधिकारी त्यांच्या टेबलवर दिसणार नाही.
त्यानंतर या तहसील कार्यालयामध्ये संपूर्ण तालुक्यातून सत्तर गावातून लोक आलेले आहेत. या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही साहेब, त्याला टाळं मारलेले आहे. आताही तुम्ही जाऊन बघा, त्याला टाळं मारलेलं आहे. म्हणजे बाहेरून आलेल्या माणसांनी या ठिकाणी वॉशरूमला जायचं कुठं
नाही, आता काय झालेलं आहे, जे पूर्वी चालत होतं ना ते बंद करून नव्या ठिकाणी चालू आहे. संजय गांधीच्या बाजूला चालू आहे आणि एक वरती चालू आहे.
आहे तर त्या ठिकाणी बघा, पहिलं त्या ठिकाणी बाथरूम होतं, त्या ठिकाणी तुम्ही बोर्ड लावले होते.
वरती चालू आहे म्हणून
तिथं महिलांसाठी केलंय आपण तिकडच्या कोपऱ्यातलं.
तर त्या त्या ठिकाणी तुम्ही बोर्ड लावायला पाहिजे त्या ठिकाणी की महिलांसाठी, पुरुषांसाठी.
केलंय ना, बोर्ड आहे ना तिथे.
ज्या पद्धतीने तुम्ही तिथं होतं तर आता तुम्ही तिथं टाळा मारून ठेवला. आता याच्यातून ग्रामीण भागातून आलेला महिला असेल किंवा पुरुष असेल, त्यांना जर त्या ठिकाणी स्वच्छतागृहात जायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही टाळं मारून ठेवलं.
नाही, तिथे ना महिलांसाठी.
त्यांचं लक्ष घ्यायचं लिंक लागेल तुम्हाला. हो रावसाहेब, हो रावसाहेब, एक मिनिट इकडे लक्ष द्या, मग तिकडे लक्ष द्या. मागच्या आम दरबारामध्ये जनता दरबारात एक विषय उपस्थित केला होता, कोणता? संजय गांधी निराधार. काही आमच्या भागातले प्रकरण आहे, तिथं उपस्थित केल्यावर तुमच्याकडून उत्तर असं मिळालं होतं तर ते लगेच मिटिंग संपल्या संपल्या मंजूर करतो. आता हा जनता दरबार दुसरा आलो, सात आठ महिने झाले असतील त्या जनता दरबार. तहसीलदारांची सही झाली नाही. मी सकाळी जाऊन आलो. ते आपण काय नाव त्यांचं, काय नाव त्यांचं?
चौरे चौरे
चौरेंना भेटलो मी, अजून तहसीलदारांची सही नाही झालेली. म्हणजे म्हणजे आठ महिने लागतात का तहसीलदारांची सही व्हायला?
कुठल्या प्रकरणाचा विषय?
जवळकीचे प्रकरण आहे, दोंडेवाडीचे प्रकरण आहे.
काही नाव सांगितलं तर?
हा, नाव आहे सांगतो ना, नाव आहे सांगतो.
मी सांगतो सर, यांचे जवळक्याचे चार प्रकरण होते, थोरातचे तीन प्रकरण होते आणि आणखी एक प्रकरण होतं, बरोबर?
हो, काही हे प्रकरण, काही जवळ आमचा भाऊ अपंग आहे, त्याचं एक आहे.
हा, त्याच्यात समीर चार प्रकरण होतं. समीर विठ्ठल थोरात नावाचं एक प्रकरण होतं, ते आपण मंजूर केलं,
कधी केलं ते? कधी केलं?
मंजूर केलेलं आहे त्याला मागच्या मीटिंग मध्ये मंजूर केलेलं आहे.
कधी पण काही झालेलं नाही. ते म्हणजे तहसीलदारांच्या सह्या, मी चौरेंना सकाळी भेटलो.
ऐका ऐक, आमचं बी आहे, ऐकून बी घ्या ना आमचं. नंतर त्यात पियुष आणि आणखी एक अक्षय का काहीतरी दुसऱ्या नावाचे दोन अपंगाचे प्रकरण होते, दिव्यांगाचे, तर ते मायनर आहेत, त्यांचे अठरा वर्ष पूर्ण नसल्यामुळे त्यांचे प्रकरण मंजूर झालेले नाही. आणखी एक प्रकरण यांनी नाव सांगितलेलं थोरातच काहीतरी, ते प्रकरणच आमच्याकडे दाखल नाही.
यादी दाखवतो मी तुम्हाला. तुमच्या काय आहे, मी स्वतः आणून दिलेले, ते कोणी दुसरे नाही दिलेले, मी स्वतः दिलेले. रावसाहेब,
ते चार प्रकरणाची मी माहिती घेतली होती. आणि जे तुम्ही म्हणताय मागच्या मिटिंगच्या प्रकरणावर सह्या झालेल्या नाही, त्या अर्जदाराच्या सह्या झाल्या, त्याच्यामधले फक्त सत्तेचाळीस अर्ज परिपूर्ण आहेत आपल्याकडे आलेले. बाकीच्या सेल्फ अटेस्टेशन नाही, डॉक्युमेंट कोणी दिले, काय दिले, त्याचं काहीच नाही.
अहो त्याला लेखी उत्तर कळवलं पाहिजे की नाही आमदार साहेब?
दिलं ना आम्ही साहेब लेखी, अर्जदाराला नाही दिलं लेखी साहेब आम्ही.
नाही मिळालेलं साहेब, मग अर्जदाराला कळलं ना ते
ऐका संबंधित तलाट्याकडे बंच दिलेली आहे आणि एका एका अर्जदार एक एक अर्जदार आपल्याकडे फॉलो नाही करू शकत आम्ही, तर त्याला तलाट्याकडे येऊन त्यांच्या पूर्ण अर्जाची परिपूर्णता करून आमच्याकडे दाखल करा म्हणलेला आहे.
मग तहसीलदारांना द्यायचं काम नाही का? तलाट्याने काय दिलं नाही कळवलं? आपल्या यंत्रणेचा भाग आहे ना तो, मग का केलं नाही त्यांनी?
आहे ना, शंभर टक्के गेलेत ना आमच्याकडे सत्तेचाळीस सत्तेचाळीस प्रकरण आमच्याकडे आले, बाकीचे प्रकरण येत आहेत.
त्याच्यावर कारवाई काय करणार आपण?
आता दोन महिने आमच्याकडे इलेक्शनच्या याच्यात आम्ही त्या कामातच नव्हतो.
राव साहेब, तुम्ही हवा नवीन कोपरगाव तालुका नीट समजून घ्या, काय गडबड होईल त्याच्यामुळे तुम्ही नवीन आहात, पण खालचं प्रशासन अजिबात हालचाल करत नाही, पैशाशिवाय हलत नाही, हे जबाबदारीने आरोप करतो मी आणि तुम्हाला वेळोवेळी सिद्ध करून देईल. याच्यात हे लोकप्रतिनिधी विनाकारण तुमच्यामुळे त्यांची बदनामी होते आणि धोका पडतो कारण नसताना तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या. आणि याच्यावर आता अँटी करप्शनवर बोलायचं राहिलं, तुम्ही आधी बोलले अँटी करप्शनची चार महिने रेट पडती, तहसीलदार जातो, सहाय्यक कारकून जात्या, तलाठी जात्या, लेडीज तर तलाठी जातात, ही कशाची लक्षण आहे मला सांगा. तुम्ही नवीन आले होते त्यावेळेस आपण त्या याच हे संजय गांधी निराधारच्या मीटिंग मध्ये हा विषय उपस्थित झाला. तू म्हणे मी नवीन आलेलो आहे, मी समुपदेशन करा म्हणतो. समुपदेशन केलं का तुम्ही? जर केलं असेल तर या प्रकारात होतात कसे काय? द्या उत्तर मला. गंभीर बाब आहे का नाही?
हो, तुला सांगतो त्याचं उत्तर पण नाही, पण आता ते मीडियात सांगायचे उत्तर नाही त्याला.
आता हे विषय आता बोलायचे होते वास्तविक, हे राहून गेले गोंधळामुळं.
मला पाच मिनिट झाल्यावर द्या, मी तुम्हाला सगळं विषय सांगतो.
गांभीर्याने लक्ष द्या साहेब तुम्ही.
आहे शंभर टक्के.
आणि रस्ते वाटपाचे प्रश्न किती जागेवर तलाठी तहसीलदार जाऊन मिटवू शकतो. आठवड्यातून एक दिवस ठरवून तुम्ही प्रत्येक गावाला द्या ना, ते प्रश्न जागेवर मिटवू शकतो. कशाला एकशे त्रेचाळीस एक प्रकरण करायला लावता तुम्ही? एकशे त्रेचाळीस प्रकरण केले का? येऊ द्या त्यांचा जबाब, वकील येऊ द्या, तो हजर नाहीये, बर तो निकाल विरोधात जा प्रांताकडं, प्रांताचा विरोध आहे जा कलेक्टर, कलेक्टर गेलं जा आयुक्ताकडं, आयुक्ताकडून जा म्हणते कोर्टात. म्हणजे त्या माणसाचं आयुष्य संपून जातो साहेब याच्यात. यांना एवढे अधिकार आहे, जागेवर घटनास्थळी जाऊन निकाली काढू शकतात. चार ते कोराडे साहेब काम करतात, उत्तमराव माजी झेडपी सदस्य, हे जागेवरून जागेवर निकाल देऊ शकतात. किती वर्ष मी किती वेळा फोन केला तुम्हाला, का प्रकरण मार्गी लागत नाही? जागेवर मिटू शकतो तरी खडी करण्याचा आम्ही जाऊन स्वतः समक्ष मार्गी लावला तो विषय. हे प्रकरण जागेवर जाऊन मिटवायला पाहिजे. तुम्ही तुम्ही सवडी काढता, लोकांचे बळी देता कारण नसताना साहेब, असं करू नका गांभीर्याने. सहा आकडी पगार घेऊन जर आपण काम करत असेल आपल्याला शांत झोप लागली पाहिजे प्रामाणिकपणे काम केल्याच्या रात्री.
अहो ऐका चौरे साहेब,
आम्ही कामं करतो, तुम्ही कामं करता, आम्ही बिनपगारी करतो, मग तुम्ही पगार घेऊन का प्रामाणिकपणे काम करू शकत नाही? किती तक्रारींचा पाऊस पाडला इथं.
शंभर टक्के ऐका ना, रस्ते रस्त्याचे प्रश्न जे आहेत त्याच्यामध्ये साहेब मी तर आता रस्ते जे आता तुम्ही पन्नास टक्के रस्ते मी जाऊन जागेवर मिटवले,
नाही म्हणजे
मला यादी द्या, मी दोन बातम्या दिल्या वाचल्या तुमची तुमची पहिली बातमी मीच दिलेली द्या तुम्ही, तुमच्या सर्व बातम्या लावतो आम्ही.
फिफ्टी पर्सेंट प्रकरण मी त्याच्यात दिलेले आहेत. त्याच्यानंतर तीन प्रकरण काढले आहेत. हे बघा ना काल
तुम्ही तुमचं काम दाखवा, आम्ही प्रत्येक बातमी लावतो, तुम्हाला न्याय देतो आणि तुमचं जनतेपर्यंत काम पोहोचवतो. पण निगेटिव्हिटीची बातम्या अशा जर पसरत असतील तर प्रशासन बदनाम होतं, संबंधित लोकप्रतिनिधी बदनाम होतो. असं करू नका तुम्ही कृपा करून.
हे बघा, आजच्या आजच्याच पेपरला बातमी होती, कालची पण आहे.
अहो आहे ना, वाचले ना आम्ही, जाऊची याची गौर कुमारीची बातमी ती
असे पाच रस्ते काढले आपण आतापर्यंत.
काढा ना तुम्ही, तुमचं आम्ही स्वागत करू ना.
अकरा पैकी अकरा पैकी पाच रस्ते कसं आहे त्याच्यात ऐका ना, त्याच्यात त्याच्यात मला छापून यायची बी अपेक्षा नाही साहेब काही कोणाची.
तुमची पॉझिटिव्ह, तुम्ही पुस्तक लिहिल्याचा उल्लेख केला, तुम्ही चांगलं काम करतात, आम्ही ते छापून साहेब, पण निकाल दिसला पाहिजे साहेब, आउटपुट दिसलं पाहिजे लोकांना.
असू द्या ना, मी लोकांना देऊन ना निकाल साहेब. कसं आहे माहितीये का, प्रत्येक गोष्टीला दोन कांगोरे असतात, ते पण समजून घेतलं पाहिजे. आता आम्ही जेव्हा मिटवायला जातो रस्त्याला, दोन रस्ते, रस्त्याचा कोणाचाही प्रश्न असतो, दोन भाऊ असते किंवा चुलते असते किंवा भावकी असते, एकाला हा एकाला एकाला जवरे साहेब म्हणते त्याला रस्ता मिळायला पाहिजे, जगताप साहेब म्हणते त्याला रस्ता देऊ नका.
दोघांच्या दोन बाजू असतात, प्रत्येकाला वाटतं माझी बाजू खरी.
यांना ओळखत नसाल तुम्ही, गणपतराव ऐका साहेब, आमदार साहेब गणपतराव पाचोरे सरपंच, वीस वर्षापूर्वी चोवीस वर्ष झालं भूसंपादन, यांना पैसे
जगताप नाही ते शिंदे शिंदे
पण त्याच्यात बी मी सर एक सांगतो की जिथं जेन्युइन अडचण आहे तिथं आपण शंभर टक्के
मिळाले एक विचारा. गाव तळ्यासाठी, गाव तळ्यासाठी अहो रावसाहेब, रावसाहेब समोर उदाहरण देतो तुम्हाला. हे गणपतराव पाचोरे शहापूरचे सरपंच, आपलेच मतदारसंघातले, चोवीस वर्षापूर्वी भूसंपादन झाले, तुम्हाला पैसे मिळाले का विचारा.
नाही मिळालं.
किती म्हणजे त्या माणसाची पिढी गेली ना, म्हातारा झाला तो माणूस आज
कशामुळे नाही मिळाले?
काही कारवाईच नाही.
महसूलच्या गोंधळामुळे कारवाईच नाही. सांगा काय उत्तर द्याल तुम्ही असं?
कशाला संपादन झालेली?
अं, पाणी पुरवठ्याला, जेवणपर्यंत पाणी पुरवठा
तीन गावचे जवळचे प्रादेशिकला दिलेली साहेब,
नाही, पण संपादन करत असताना
लँड ऍक्विजिशन कोण होत?
हं?
लँड ऍक्विजिशन ऑफिस कोणतं होतं?
यांना काही दिलं असतील ना, ऑर्डर काही दिली असेल ना,
काहीच नाही, लक्ष देत नाही
बरेच वीस
डायरेक्ट संपादन करून घेतले.
महसूल, अजिबात लक्ष देत नाही याबद्दल. समोर उदाहरण आहे,
संपादन कशी डायरेक्ट
आठवी नाही नाही साहेब, असं आहे, माझं ॲक्विजिशन झालं, गावठाणचं ॲक्विजिशन झालं नाही.
मागचं पुढचं नाही, समोर उदाहरण आहे.
ग्रामपंचायती गट नंबर एक ॲक्वायर केलेलं आहे, ते ॲक्विजिशन ॲक्वि ॲक्वायरच केलेलं नाहीये.
गावठाणचा त्यांचा वाद आहे, यांनी जाऊन मिटवायला नको तो भूमी अभिलेखला बरोबर नको यायला.
अक्वायर केली गेली का नाही?
गावठाणची जमीन ॲक्वायरच केलेली नाहीये.
मग कसा कसा संपादन मावेजा मिळेल?
संपादन मग कसं केलं? आमचं केलं, ते का नाही केलं?
ते पाणी येऊन देतात आज त्यांचे उपकार आहे तीन गावाला,
गावठाणामध्ये कोणाची खाजगी होती का?
कोणती
ते आजही बंद करू शकतात तीन गावचं पाणी.
खाजगी जमीन होती गावठाणाची?
माझी माझी बावन्न त्रेपन्न गुंठे जमीन दिली, गावठाणची दोन एकर जमीन.
हा
मग गाव ग्रामपंचायतने ठराव देऊन तीन गावाला पाणी पुरवठ्याला ती जमीन दिलेली.
बर,
मग ती ॲक्विजिशनच केलेलं नाही ना आतापर्यंत. भूमी मग भूमी अभिलेखाला ॲक्विजिशन केलं पाहिजे ना, ते आम्ही करायचं का?
मग मावेजा कसा मिळेल?
एमजेपीने एमजेपीने त्यावेळेला प्रस्ताव दिला,
ऐका ना, तुम्ही म्हणताय भूमी संपादन झाली त्याचा मावेजा मिळालेला नाही, ते म्हणतायत की भूमी संपादनच झालेलं नाही. नेमकं
गावठाणचं झालं नाही, ते झाल्याशिवाय आम्हाला पैसे,
ते झालं हो, यांचं झालं, गावठाणचं झालं नाही, तो वाद आहे यांचा, ते
मग आमचे पैसे काय घ्यायचे?
गावठाणची कोणाची मग ग्रामपंचायतची जमीन होती का गावठाणामध्ये?
यांचं झालं भूसंपादन, मोबदला मिळाला नाही.
सरकारची आहे.
सरकार कसं मावेजा देत सरकारला?
बस काय सरकार आता तिथं वस्ती वाटवायला त्यांना अडचण येऊन राहिली. गाव भाऊ साहेब असं आहे, ते ॲक्विजिशन झाली, तेवढं तुकडा बाजूला काढला पाहिजे ॲक्विजिशनचा.
तुमचा तुमच्या ह्याच्यातला झाल्या
माझा काढला, गावठाणचा काढला पाहिजे ना, ते संपादन झाली जमीन.
त्यांचं म्हणणं आहे गावठाणमधला टोटल एरिया मधला जे काही संपादित झालं मोजणी करून ते सेपरेट
सर, गावठाणची जमीन ही ग्रामपंचायतची होती.
ठीक आहे ना.
असू द्या ना, असू द्या, असू द्या.
ग्रामपंचायतनी स्वतःसाठी ती पाणी पुरवठा योजनेसाठी वापरत, त्यांना पैसे द्यायचा विषयच नाही ना.
पैसे ॲक्विजिशन झालं पाहिजे
विषय पैशाचा नाहीये.
विषय
आकवारी झाली पाहिजे ना.
झालं पाहिजे, वर्ग झालं पाहिजे ते एमजेपी कडं
पैशाचा नाही आहे. दहा एकर असेल गावठाण, त्याच्यातलं दोन एकर जर एमजीपी कडे वर्ग केलंय तर ते बाकी कुठलं दोन एकर
मग
कुठला विषय तुम्ही बघितला
शहापूरचा
शहापूरचा आहे. हा, शहापूर बांधराव जवळ.
कागदावरती आलं पाहिजे ना, कुठले दोन एकर घेतलं
आपण संपादन संस्था ती आहे ना साहेब,
ते नावावर व्हायला पाहिजे ना त्या संस्थेत.
नाव
संपादन संस्था ग्रामपंचायत आहे, संप- जमीन ग्रामपंचायतच्या मालकीची. हा विषय तुम्ही आता माझ्याकडे आणलाय मान्य आहे, परंतु याच्या आधी काय झालं ते पण मला सांगा ना.
अहो, प्रत्येक टायमाला मी अर्ज देतो, मी तुम्हाला फायदा
तुम्ही असं म्हणून आता आता असं म्हणून जाल तर ते तसंच राहील ते.
नाही नाही मी सगळी फाईल दाखवतो माझी
हा, मला दाखवा,
फाईल घे, फाईल घेऊन ये, मी येतो समोर
माझी फाईल तेवढी नाही. हा,
मला दाखवा.
तो विषय.
आणि रस्त्याचं एक पहा.
कागद घेऊन या, म्हणजे कागद हे असं हवेत बोललंय ना,
नाही नाही, फाईल आहे माझ्याकडे.
घेऊन या, घेऊन या.
रेकॉर्ड घेऊन या.
आमदार साहेबांनी पहिल्या रिंगमध्ये फोन उचलला, पण कोपरगाव नगरपालिका मुख्य अधिकारी साहेब ते पंधरा दिवसापासून मला भेटत नाहीये. विषय खूप महत्वाचा आहे. सदैव मीटिंग मध्ये राहतात, बाहेरगावी राहतात, तीर्थस्थळी राहतात, त्यांचं वेगळं आहे. त्यांना मला तीन विषय विचारायचे. मी पंधरा दिवसापासून निवेदन दिलंय, नियोजित जागेत सफाई कामगारांच्या अधिकाऱ्यांची वसाहत होण्याबाबत त्या जागेचं आरक्षण उठलं, ते कसं उठलं, कोणी उठवलं आणि का उठवलं? माझा दुसरा प्रश्न असा आहे, स्वतः मला नळाचं पाणी पिऊन त्रास झाला, माझं लिव्हर सुजलं, इतर जनतेचं काय? ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या नळाच्या पाण्याची गुणवत्ता तपासणी योजना असताना सुद्धा तुम्ही गुणवत्ता तपासणी का करत नाही आणि त्याचा अहवाल तुम्ही बोर्ड लावत का नाही? जर एखाद्याकडे घरपट्टी बाकी आहे तर तुम्ही मोठे मोठे डिजिटल बोर्ड लावता, मग तुम्ही सुविधा द्या, त्याचे बोर्ड का लावत नाही? त्याचे बोर्ड लावा.
कोपरगाव नगरपालिकेमध्ये सध्या अं, आपल्या को- कोपरगाव नगरपालिका क्षेत्रामध्ये रस्त्याची कामं चालू होती. काही काही ठिकाणी निकृष्ट पद्धतीने कामं चालू आहे, त्यावर आपण अं, लक्ष घातलं तर बरं होईल, कारण की सध्या म- मुख्य रस्त्यावरच धुळीची लोट उ- उधळत जाते, त्यावर लक्ष घाला तुम्ही. नगरपालिकेला ना पूर्ण वेळ अभियंता नाही आहे, त्यामुळे रस्त्याचे कामं को- कोणत्या धर्तीवर कसं अं, त्याचा निकष लावला जात आहे, पाहणी कशी होती याबाबत?
आज सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय कोपरगाव या ठिकाणी जनता दरबार आयोजित केलेला होता. या जनता दरबाराच्या निमित्ताने उपस्थित सर्व अधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व डिपार्टमेंटचे आहेत. दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर पहिला जनता दरबार आपण या ठिकाणी घेतोय. गेले काही दिवस सरकार स्थापन व्हायला थोडासा विलंब झाला,
सर्कलला पाणी
खाते वाटप व्हायलाही थोडासा विलंब झाला, अधिवेशन झालं, त्याच्या अगोदर निवडणुकीची सर्व दीड दोन महिन्याची निवडणूक प्रक्रिया, त्याच्यामुळं परत एकदा रुटीन मध्ये यायला थोडासा वेळ जो गेलेला आहे त्याच्यामुळे नागरिकांच्या समस्या फार वाढलेल्या आहेत. त्या समस्या किती वाढलेल्या आहेत हे आजच्या जे काही नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने आले त्याच्यावरनं त्या ठिकाणी लक्षात येत आहे. जरी आता अडीच तीन महिने चार महिने म्हणा ते थोडंसं कामकाज डिस्टर्ब झालेलं होतं, पुन्हा एकदा रुटीन मध्ये आणण्यासाठी सर्व शासकीय अधिकारी त्या ठिकाणी प्रयत्न करतील. माझा देखील त्या ठिकाणी पाठपुरावा राहील. लवकरात लवकर प्रत्येकाचे सार्वजनिक प्रश्न असतील, खाजगी प्रश्न असतील, ते मार्गी कसे लागतील यासाठी वारंवार त्या ठिकाणी आढावा घेतला जाईल, डिपार्टमेंट वाईज घेतला जाईल, अशा प्रकारची सूचना सर्व नागरिकांना देतो. आज अनेक पत्रकारांनी देखील या ठिकाणी अनेक प्रश्न मांडलेले, याची देखील योग्य ती दखल प्रत्येक डिपार्टमेंट घेईल आणि वेळच्या वेळी तुमच्याकडनं हा फीडबॅक घेतला जाईल. आज
त्याचे अनेक प्रकरणं झाले आणि आज काही सांगण्यात आले, अनेकांनी काही आक्षेप घेतले, काय सूचना केल्या तुम्ही?
ते अनेकांना इथं प्रश्न मांडता आले नाही, कारण की अनेक लोक संख्या खूप मोठी होती आणि प्रत्येकाचा प्रश्न जर तोंडी इथे मांडायचा, त्याचं उत्तर घ्यायचं हे शक्य नव्हतं. त्याच्यामुळे प्रत्येकाचा जो काही अर्ज आहे तो आम्ही या ठिकाणी स्वीकारलेला आहे. तर त्याचा त्या त्या डिपार्टमेंटकडे अर्ज पाठवून ते काम मार्गी कसे लागतील, प्रामुख्याने तहसील आणि एम एस सी बी याचे मोठे प्रश्न त्या ठिकाणी जाणवत आहे. त्याच्यामुळं ते प्रश्न सोडवण्यासाठी तहसील कार्यालय असेल, तहसीलदार साहेब असतील, त्यांची पूर्ण यंत्रणा या ठिकाणी काम करेल असं आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करूया. तर आता अजूनही काही प्रश्न असतील तर पुढचा जनता दरबार डिपार्टमेंट वाईज घेऊन त्याला थोडीशी चालना अजून कशी मिळेल याचा प्रयत्न करू.
लाचखोरीचे पण भरपूर प्रकरण समोर येत आहे. लाचखोरीचे पण प्रकरण समोर येत आहे बरेच तालुक्यामध्ये, महसूल विभागात.
आणि आता लाचखोरचे प्रकरण बरेच म्हणजे तहसील असेल, बाकीचे डिपार्टमेंट असतील, तर माझी तहसीलदार किंवा सगळ्याच अधिकाऱ्यांना हीच विनंती आहे का आपण आपल्या स्टाफला त्या ठिकाणी आपल्यावर असलेली जबाबदारीची जाणीव करून दिली पाहिजे. आपल्याला पगार आहे, आपल्याला पगार चालू आहे, आपली जबाबदारी आहे, आपण नागरिकांचं त्या ठिकाणी त्यांचं सहाय्य, त्यांना सहाय्य सहकार्य केलं पाहिजे. जी काही आपल्यावर जबाबदारी आहे त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आपणच जर नागरिकांची अडवणूक करताय, अडवणूक करून मग पैसे काढायचे, हे कुठेही योग्य नाही. त्याच्यामुळं नागरिकांचे काम त्या ठिकाणी न झाल्यामुळं नाईलाजाने ते पैसे देतात आणि अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. आणि सवय, चुकीची सवय आपल्या सर्व अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना लागते आणि मग ते कायम अशी अडवणूक करण्याचं काम त्यांच्या कामकाजामध्ये करत असतात. त्याच्यामुळे मुळातच आलेला माणूस त्याचा प्रश्न लवकर कसा सुटेल की उगाच आपण काहीतरी वेडं वाकडं त्याला सांगायचं आणि त्याचं प्रकरण लांबवायचं आणि मग पैसे दिले तर लगेच ते मार्गी लावायचे, हा प्रकार त्या ठिकाणी थांबला पाहिजे. तर कठोर कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी मी सरकारकडे त्या ठिकाणी मागणी करणार आहे. गरज पडली मी जरी महायुतीचा एक सदस्य जरी असलो, गरज पडली तर आंदोलनही करायला त्या ठिकाणी तयार असेल. त्याच्यामुळे कुठेही आपण समजू नये का आम्ही आपल्या चुकीच्या कामावर पांघरून घालण्याचं काम करू. तिथे आम्हाला चूक दिसेल, तिथे मी असेल, आमचे पदाधिकारी असतील, आमचे कोणी प्रतिनिधी असतील किंवा पत्रकार असतील, तिथे आपल्याला त्या ठिकाणी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढी आपण त्या ठिकाणी तेव्हा आपण सर्वांनी त्या ठिकाणी योग्य सूचना आपल्या कर्मचाऱ्यांना करावी एवढीच मी सर्वांना सांगतो.
आव्हान करावं. पूर्ण वेळ अशा देखील तक्रारी करा. पूर्ण वेळ अधिकारी.
सर्व जे काही शासकीय कार्यालय असतील त्या त्या कार्यालयाचे जे काही टायमिंग असतील, जे काही दिवस ठरलेले असतील, त्या त्या ठिकाणी त्या त्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या मदतीसाठी उपस्थित राहावं अशा प्रकारची देखील सूचना किंवा विनंती त्या ठिकाणी सगळ्यांना केलेली आहे. आणि मी मागच्या काळामध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही एक काम कमी झालेलं चालेल, परंतु नागरिकांशी व्यवस्थित बोललं गेलं पाहिजे. ही सूचना सर्व कर्मचाऱ्यांना आपण दिली पाहिजे. आपले काही कर्मचारी आहेत मुजोरपणाने सर्व नागरिकांशी बोलताय, ठीक आहे, कामाला विलंब होतो, पण तुमच्याशिवाय पर्याय नाही, ही जी काही भावना आपल्या काही कर्मचाऱ्यांमध्ये आहे आणि त्यांच्या बोलण्यामधून उर्मटपणा त्या ठिकाणी जाणवतो, तो त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे. याची काळजी आपण सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावी, आपल्या कर्मचाऱ्यांना योग्य सूचना द्यावी, एवढं या ठिकाणी सूचित करतो. धन्यवाद. इंजिनियर फुल टाइम नसल्यामुळं त्या अडचणी मागच्या काळामध्ये आले. पार्ट टाइम इंजिनियर आहे.
काम व्यवस्थित नाही झालं तर उपयोग नाही.
तर जिथं कुठं तुम्हाला हा रस्ता आहे, उदाहरण धारणगाव रस्ता आहे, तुम्हाला जिथं जाणवेल का हा रस्ता खराब होतोय तर काम बंद करायचं. मी आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलं, इव्हन नागरिकांना सांगितलं, तुम्हाला योग्य वाटला नाही तर रस्ता बंद करायचा.
पालिकेने
तो मी आणलेला आहे म्हणजे काय तो काम झालंच पाहिजे असं काही नाही.
नाही नाही दादा, पण पालिकेने बी त्याच्याकडे प्रायोरिटीने लक्ष दिलं पाहिजे.
आलेला निधी व्यवस्थित खर्च झाला पाहिजे.
पालिका अधिकाऱ्यांनी पण त्याच्यामध्ये प्रायोरिटीने लक्ष दिलं पाहिजे, एवढंच एक म्हणणं.
नाही, अधिकारी आता आपल्याकडे इंजिनियर नसल्यामुळे अडचणी आल्या असतील, जिथं काही काम चालू असेल
मुख्य अधिकारी साहेबांनी
हे हे काम कोणाच्या भरोसे चालतं?
नाही, इंजिनियर पार्ट टाइम येता येते.
अधिकारीच नसल्यावर.
नाही ना दादा, ते येतात येतात आठवड्यातून तीन दिवस आहे त्यांचे, त्या आठवड्याला तीन दिवस येतील असं बी काही नाही. जर आले तर ते स्पॉट व्हेरिफिकेशन म्हणजे ते बघायला जातील असं बी काही नाही दादा. तुम्ही माहिती आहे तसं काही असं म्हणजे भेग नाही, गंभीर विषय.
नाही नाही गंभीर विषय आहे, जिथं तुम्हाला पण कुठे जाणवत असेल. आता इंजिनियर आपण मिळवायला प्रयत्न करू, आपल्याकडे फुल टाइम इंजिनियर आला काही अडचणी राहणार नाही. तर मागच्या काळामध्ये मी बरेच प्रयत्न केले पण इंजिनियर मिळाला नाही. इंजिनियरची संख्या पण कमी झालेली. आता भरती झाली का जरा थोडं हे होईल, भरती नसल्यामुळं
तोपर्यंत नागरिकांना काय आवाहन करत होते? तोपर्यंत नागरिकांना काय आवाहन करत होते रस्ता जर खराब वाटला?
ते आपल्याला नागरिकांना, पत्रकारांना, कोणाला पण कोणी असो, तुम्हाला जर चुकीचं कुठलंही काम जाणवत असेल डायरेक्ट काम बंद पडा, त्याच्यात काही चुकीचं नाही. शेवटी वारंवार पैसे एकाच कामाला येत नसतात. जे जे काही काम होणार आहे ते व्यवस्थित झालंच पाहिजे, ही माझी भूमिका आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठलाही संकोच न ठेवता डायरेक्ट रस्ता बंद केला तरी चालेल. शेवटी रस्ता होत असताना तो बऱ्याच वर्ष टिकला पाहिजे, त्यासाठी तो रस्ता आहे. जर सहा सहा महिन्यांनी वर्षाला खराब व्हायला लागला तर काय रस्ता काम होणार? तेव्हा आपण कुठेही त्याच्यामध्ये काही गैर काही मानू नका. तुम्हाला वाटलं, शंका वाटली तर लगेच तुम्ही तातडीने बंद करू शकता.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.